नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आपण धुळे जिल्हा बांधकाम विभाग या ठिकाणी आहात आणि आपल्या मागे बघू शकता संपूर्ण कर्मचारी गेल्या दोन ते तीन वर्षापासून जुनी पेन्शन असो व वेतन असो या संदर्भामध्ये आंदोलन करत आहे, तरी देखील प्रशासनाला जाग येत नाही. या संदर्भात आज देखील त्यांनी या ठिकाणी एक आंदोलन केलं आहे. आपण त्यांना काही प्रश्न विचारू. सर, गेल्या दोन ते तीन वर्षापासून आपण लढा देत आहे, आपल्या मागणी का पूर्ण होत नाही?
राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे आठ लाख कर्मचारी आणि सरकारी निमसरकारी कर्मचारी शिक्षक संघटना समन्वय समितीचे एकोणीस लाख कर्मचारी गेल्या चौदा वर्षापासून सातत्यानं पी एफ आर डी कायदा रद्द करा व सर्व कर्मचाऱ्यांना दोन हजार पाच नंतरच्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करा यासाठी अनेक लाक्षणिक संप आणि मागच्या मार्च महिन्यात सात दिवसाचा सलग बेमुदत संप देखील झाला. त्यावेळेस माननीय मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत आश्वासन दिलेलं आहे की दोन हजार पाचच्या नंतरच्या कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना लागू करण्यात येईल अशा पद्धतीचं अभिवचन सभागृहात देऊन सुद्धा, लेखी आश्वासन देऊन सुद्धा अद्यापपर्यंत शासनाने अध्यादेश काढलेला नाही. म्हणून राज्यातील कर्मचारी शिक्षकांमध्ये एकोणीस लाख कर्मचारी शिक्षकांमध्ये प्रचंड संताप आणि असंतोष निर्माण झालेला आहे. म्हणून आता आम्ही एकोणतीस सप्टेंबर पासून बेमुदत संपावर परत जाऊन शासनाला हा इशारा देत आहोत की तात्काळ आम्हाला या सप्टेंबर महिन्याच्या मध्यावर आपण मान्य केलेला लेखी आश्वासन दिलेला शब्द पाळा आणि ते अध्यादेश तात्काळ द्या आणि सर्व कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना नव्हे तर जुनी पेन्शन योजना लागू करा अशी आमची आग्रही मागणी आहे. त्या मागणीच्या सोबत आठवा वेतन आयोग लागू करा, ग्रॅज्युटीची वाढ करा, वेतन त्रुटी समितीचा अहवाल ज्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आर्थिक लाभ झाला नाही त्याच्यामध्ये परत सुधारणा करा, रिक्त पदे सरळ सेवेने भरा, कंत्राटी पद्धत रद्द करा, सलग दहा वर्ष कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करा, अशा आधी वीस मागण्यांसाठी हा आमचा संप आहे. त्याशिवाय सर्वात दुर्दैवाची
गेल्या आपण गेल्या अनेक दिवसापासून संपर्क हे करतायत, पाठपुरावा करतायत, तरी देखील मंजूर का होत नाही? असं कुठे जाणवत नाही का आपण एकजूट देतच नाहीये म्हणून तो संप आपला हे होतोय?
एकजुटीचा प्रश्न नाही. आम्ही आतापर्यंत जे जे संप केले असतील स- सरकारच्या विरोधात ते सगळे एकजुटीनेच केलेले आहेत. तरी देखील शासनाला शासन त्याची दखल घेत नाहीये. याचा अर्थ असा नाही की आम्ही कुठे कमी पडतोय, पण शासनाने जे आम्हाला खोटं आश्वासन देऊन आमचा संप मोडीस काढला होता, पुन्हा तो संप आम्ही ज- मा- पुन्हा तो संप करून शासनानं जो मो- मोडीस काढला संप होता तो पुन्हा आम्ही त्यांना सांगतोय की आता हा संप मोडीत निघणार नाही. ही आमची शेवटची ओव्हर आहे. आता आम्ही त्याच्या तुमच्या ऐकण्याच्या भानगडीत पडणार आहोत. आम्हाला जी आर नको काय ना, आम्हाला फक्त आता जुनी पेन्शन लागू करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित होतोपर्यंत आता हा संप मिटणार नाही. ह्या सगळ्या राज्य कर्मचारी संघटनेचा ठाम याच्यावर आहोत.
तर तुम्ही मागे जे मोर्चा काढला तर त्याच्यामध्ये अशा देखील तुमच्या घोषणा आहे, ये अंदर की बात है, शासन हमारे साथ है. मग शासन तुमच्या सोबत असून देखील तुमच्या या प्रश्न का प्रभावित पडतो?
या संदर्भात खरोखर आमचा विश्वास होता एकनाथराव शिंदे मान्य मुख्यमंत्री महोदयांवर, परंतु त्यांनी शब्द देऊन, चर्चा यशस्वी करून, लेखी देऊन, विधानसभेत घोषणा करून सुद्धा कुठे काय अडचण निर्माण झाली आणि कुठे कुठे गोम अडकलेले आहे हे आम्हाला कळायला मार्ग नाही. परंतु आता मात्र हे जर त्यांनी केलं नाही तर सत्तेतून त्यांना बाहेर पडावं लागेल, याचे परिणाम मात्र त्यांना भोगावे लागतील सरकारला, एवढं मात्र आम्ही त्यांच्या लक्षात आणून देऊ इच्छितो.
सर, आपली भूमिका काय असेल? जर आता हे प्रश्न सुटला नाही तर पुढीलची आपल्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून कुठली भूमिका असेल?
आता आमची भूमिका तुम्हाला सांगितली, ठाम आहे आम्ही याच्यावरती. आता आम्ही या संपाच्या माध्यमातूनच आमची भूमिका ठाम मांडली आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये हा संप मिटणार नाही. मग ते डबल इंजिन सरकार असो का ट्रिपल इंजिन, आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही.
सर, किती किती कर्मचारी असतील एकूण?
तुम्ही चर्चा करा.
पूर्ण किती कर्मचारी?
राज्यात एकूण जवळजवळ एकोणावीस लाखच्या आसपास सरकारी कर्मचारी आहेत आणि हे याच्यामध्ये नवीन दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेले कर्मचारी यांची संख्या जी आहे ती मोठ्या प्रमाणावर आहे. परंतु यांना जुनी पेन्शन योजना लागू नसल्यामुळे त्यांचा भविष्यकाळ जो आहे तो अतिशय खडतर आणि त्याची कोणतीही प्रकारची शाश्वती नसल्यामुळे जुनी पेन्शन जशीच्या तशी लागू करावी याबाबत सर्व कर्मचारी ठाम आहेत.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे राज्यव्यापी आपण हे उपोषण झालं असेल, गेल्या सहा ते सात महिन्यापासून वर्षापासून जे कर्मचारी आंदोलन करतात, शासनाला वारंवार पत्रव्यवहार करतात, देखील शासनाला जाग येत नाही. शासन हे कुंभकर्णाची झोप घेत आहे असं देखील सांगणे. आणि आज यांचं हे देखील वक्तव्य आहे की जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर येणाऱ्या शिंदे सरकार यांनी पुढील भूमिका जाणून घ्यावी असे देखील यांची यावेळेसची मागणी आहे. आणि लवकरात लवकर शासनाने या कर्मचाऱ्यांकडे योग्य ती योग्य ते व्यवहार हे करून त्यांची मागणी पूर्ण करावी असे देखील यावेळेस त्यांचं म्हणणं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलनाला सामोरं जाण्याची शासनाने तयारी ठेवावी. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, जॉनी पवार, डी चोवीस तास पूर्ण चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.